खासदार तटकरेंचा रोहेकरांना दिलासा. रोहेकरांच्या जीवाशी होणारा खेळ अखेर थांबणार, रोह्याच्या सौंदर्यात भर पडणार. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात गेल्या कित्येक महिन्यांपासून रोह्यातील मुख्य रस्ता दुभाजनाचा विषय चांगलाच चर्चेत आहे. यामुळे अनेकदा अपघात होऊन अनेकांना गंभीर दुखापत तर अनेकांचे हातपाय फ्रॅक्चर सुद्धा झाले होते. तसेच वाहतूक कोंडीची सुद्धा मोठ्या प्रमाणावर डोकेदुखी रोहेकरांना सहन करावी लागत होती. यामुळे रोहेकरांनी हे विभाजन झालेच पाहिजे असं सोशल मीडियावर विषय चांगलाच धरून ठेवला होता. याची दखल रायगडचे खासदार सुनील तटकरे तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी घेतली आणि रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दिनांक 25 सप्टेंबर रोजी रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे यावर चर्चा करिता खुली सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये असंख्य रोहेकर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी सर्व नगरसेवक तसेच समाजसेवक सहभागी होते. या चर्चेमध्ये अखेर असे निश्चित झाले, रोह्यामध्ये रस्त्याचे दुभाजन करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे खासदार तटकरेंनी यावर हिरवा कंदील दाखवत अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश दिले, काम सुरू करण्यास सांगितले. या विभाजनामुळे रोह्याला एक वेगळे सौंदर्य निर्माण होणार आहे. त्यामुळे रोहेकरांना वाहतूक कोंडी, अपघात तसेच अनेक समस्यांमुळे सुटका मिळेल. यामुळे रोहेकर नागरिकांकडून खासदार सुनील तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांचे सोशल मीडियावर कौतुकास्पद आभार मानण्यात येत आहे.
हद्दीतला जो रस्ता आहे, जो मधल्या कालावधीमध्ये नगरपालिकेकडे हस्तांतरित झाला होता, तो पुन्हा हा रस्ता परत मजबूत करावा म्हणून नगरपालिकेकडनं राज्य सरकारकडे हस्तांतरित आम्ही करून घेतला आणि एकाच वेळेला कॉन्क्रीटीकरणाचं काम त्याच्यामध्ये करावं या हेतूने आपण ह्या अंतर्गत त्या कामाची मान्यता मिळवली. शहरातील हद्दीतील कॉन्क्रीटीकरणाचं काम उत्तम पद्धतीने पूर्ण झालं. रोह्यापासून ते कोलाडपर्यंत सुद्धा काम झालं. रोह्यापासून मुरुडपर्यंत ज्या ज्या ठिकाणी वन खात्याची परवानगी किंवा फणसाड अभयारण्य याच्यामुळे काय अडलं असेल ते सोडून उर्वरित काम सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झालं. महत्वाचा मुद्दा होता की हे काम सुरू करण्यापूर्वी एक बैठक मी त्यावेळेला रोह्यात घेतलेली होती आणि त्याच वेळेला आपण रोहा शहरामधला मुख्य रस्ता जो आहे त्याचं डिवायडर म्हणजे मध्ये डिवायडर टाकणं आणि दोन्ही बाजूच्यासाठी सुखकर करावं, मध्ये क्वीन्स नेकलेस पद्धतीचा आपण लायटिंगची सुविधा करू असंही मी त्यावेळेला सूचित केलं होतं आणि ते काम सुरू करण्यात आलं. त्याप्रमाणे आपण सर्व रोहेकरांनी त्याचं स्वागत केलं होतं. काम पूर्णत्वास गेल्याच्या नंतर मग डिवायडरच्या संदर्भामध्ये काही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि म्हणून आपण एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये डिवायडरच्या संदर्भामध्ये ते करू नये अशी मागणी करणारा सुद्धा एक वर्ग त्या ठिकाणी होता. परंतु गेल्या महिना दोन महिना मी सातत्याने पाहतोय, आमचे काही पत्रकार मित्र लिहित असतात, काही सेवाभावी संस्था लिहित असतात, इतरही काही नागरिकांच्या रोहा शहरातल्या भावना आहेत की हा डिवायडर न झाल्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरची अपघात वाढत चालले, दुचाकाचे अपघात वाढत चालले आणि त्याच्यामुळे माझंही लक्ष नाही, आदितीचं लक्ष नाही, अनिकेतचं लक्ष नाही, असंच एकंदरीत त्या लिखाणाचा आशय त्या ठिकाणी होता. म्हणजे माझी तक्रार नाही, लिखाण ज्यांनी करायचं ते जरूर त्या ठिकाणी करावं. लक्ष आहे म्हणून तर हे पहिलं काम झालं. लक्ष आहे म्हणूनच डिवायडरच्या वेळेला आपण सुरुवात केली. त्याच्यानंतर एक अर्ज आला म्हणून आपण एक बैठक घेतली, ती सुद्धा बैठक याच हॉलमध्ये घेतली होती आणि तिथे हा हॉल तुडुंब भरलेला होता आणि त्याच्यामुळे आपण नाहीतर त्याच वेळेला ते फ्लोमध्ये काम कदाचित डिवायडरचं झालंही असतं आणि उत्तम पैशी स्ट्रीट लाईट हनुमान टेकडीवरनं जसं मलबार हिलवरनं क्वीन्स नेकलेस दिसतो तसं आपण करण्याची तजवीज ठेवली होती, पण त्याच्यामुळे ते थांबलं. त्यामुळे आज त्या संदर्भातला निर्णय करण्यासाठी सर्वांना बोलवलेला आहे. महाराष्ट्रातलं सर्वात अत्याधुनिक नाट्यगृह होत आहे, त्याची पाहणी करायची होती. तिसरा महत्वाचा मुद्दा होता रोहा रेल्वे स्टेशन मध्ये मी अधिकाऱ्यांना पाठवलेलं होतं, त्याचं एक प्रेझेंटेशन 3D आपण आणलेले आहे.
झाली त्याबाबत माहिती थोडीशी द्या.
रोहा शहराची निरंतर सेवा करणं, विकास करणं याच भूमिकेतून गेले अनेक वर्ष आम्ही सर्वजण काम करत आलो. शहरातील आधीचा रस्ता आपण राज्य सरकारच्या माध्यमातून उत्तम कॉन्क्रिटीकरणाचा बनवलेला आहे. डिवायडर करण्याचा मानस मी सुरुवातीलाच व्यक्त केला होता, पण त्या बाबतीमध्ये काहींच्या काही वेगळ्या भावना होत्या म्हणून तो डिवायडर त्यावेळेला झाला नाही. पण नंतर मधल्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सहकार्याने त्याच्याबद्दलचं मत व्यक्त केल्यावर आज एक जाहीर बैठक आपण या ठिकाणी घेतली. मग डिवायडर सुरू करण्याचं काम आता ताबडतोब लगेच सुरू होईल. त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट क्वीन्स नेकलेसच्या दरावरतीच मरीन ड्राईव्हला जसे त्या दरावरती करण्याचं काम नियोजन माझ्या मनामध्ये आहे. त्याच्यातला सुद्धा निधी कसं उपलब्ध करता येईल हा प्रयत्न होईल. राज्यातील सर्वात उत्तम पैकीचं नाट्यगृह त्याचं काम प्रगतीपथावरती आहे, त्याची पाहणी त्या ठिकाणी केली. आणि आता रोह्याचं रेल्वे स्टेशन जे अत्याधुनिक करण्याचं आपण ठरवतो आहोत, एखाद्या चांगल्या विमानतळाच्या धर्तीवरती त्याचाही एक 3 मिनिटाची शिडी आपण या ठिकाणी सर्वांना दाखवलेली आहे. त्याही कामाची निविदा लवकरात लवकर काढण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये निश्चित त्या ठिकाणी होतील.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.